चला, सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मी आज सकाळचं थोडंसं हे घेतली क्लिप. तर तुळशीचे रोपं बघा किती सुंदर आले होते. आणि मग संध्याकाळी आज काय गाड्यावर गेले नव्हते ताईंनो, तर आज गाड्या बंद ठेवला होता आपलं हॉटेल. तर संध्याकाळी इथं वारकरी भवन झालेलं आहे आमच्या इथं सिन्नरमध्ये. एक नंबर आहे, महाराष्ट्रात एक नंबर आहे. कधी ना शिर्डीला आले तर नक्की भेट द्या. खूप सुंदर मंदिर झालेलं आहे आणि खूप सुंदर विठ्ठलाची मूर्ती आहे. तर म्हटलं चला, आज घरी आहे तर मग आरतीसाठी आले होते. पण इथला व्ह्यू बघून तुम्हालाही वाटलं शेअर करावा. तर बघा किती सुंदर वाटतं आणि खूप छान आहे, मस्त आहे. कधी आला तर नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ आपला इथूनच सुरुवात झालेली आहे. आम्ही आलो होतो आरतीला, आरती केली. रोज संध्याकाळी 7ला आरती असती, सकाळी पण 7:05ला असती, संध्याकाळी 7:05ला असते. तर चला, आता इथं झालेला आहे आरतीचा टाईम आणि खूप छान मंदिर आहे बरं का. व्हिडिओसाठी, फोटोशूटसाठी तर नक्की कधी आले नाशिकला नक्की भेट द्या किंवा शिर्डीला आले तर भेट द्या. चला, इथं आलो आहे घरी, आता आरती करू. सुनबाईनी भात लावला, इथं चहा झाला आमचा, चहा ठेवेला होता. तर आज बनवायची पावभाजी, पण भात, भाजी आणि पोळ्या असा मेनू असतो बरं का, पावभाजी असलं तरी, कारण मिस्टरांना मला आवडत नाही पावभाजी एवढी. तर मग कांद्याची भाजी, भात, पोळ्या असं बनवलं होतं. आणि तो थोडे भांडे होते. सुनबाईला म्हटलं मी पोळ्या बनवून घेते, तोपर्यंत तू भांडे आवर, म्हणजे मग आपल्याला रेसिपीला. आणि असं एकमेकींनी मिळून काम केलं का लवकर होतं, तिलाही आराम मिळतो. सून जरी असली म्हणून आपण काही बसून नाही राहायचं, आपली मदत झाली पाहिजे तिला. मग मी इकडं छान पोळ्या करून घेतल्या, तिला भांडे घासायला लावले आणि नंतर मग आता छान आपली रेसिपी. तर पावभाजी अगदी कमी साहित्यात आणि कुकरमध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. 10 ते 15 मिनटातच होती. एक साईडला कुकरमध्ये करून घ्यायची. चला, इथं एक वाटी फ्रेश मटार घेतलेले आहे, म्हणजे वाटाणा. इथं फ्लावर घेतलेला आहे मी. घेतले दोन टमाटे दादा आधी. ते मी दोन बटाटे कट करून घेतले, साल्ट काढून घ्यायचे बटाट्यांचे. तर इथं बीट घेतलं आहे मी. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. 12, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन चार हिरव्या मिरच्या, लसूण.
इथं 10 ते 12, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, आलं, लसूण याची पेस्ट करून घेणार आहे बारीक. आणि ना पावभाजी शिजायला पण टमाटे घेतले, पण दोन टमाट्याचे इथं मी पेस्ट करून घेणार आहे. चला, मिक्सरला बारीक करून घेते मी. तेल घेणार आहे थोडं. इथं मी बटर टाकून घेतलं आहे. तर तेल घ्यायचं आणि तेलात बटर टाकायचं, म्हणजे बटर जळत नाही. घेतलं आहे मी जिरे. इथं हिरव्या मिरचीचं जे वाटण केलं होतं आपण, ते हिरव्या मिरची, लसूण, आलं आणि चार आहे नाही, मोठे चार तीन कांदे कापून घेतले होते. चवीप्रमाणे मीठ घेणार आहे मी. टमाट्याची पेस्ट टाकून घेतली आहे. चला, इथं टमाटा पेस्ट परतून घ्यायची आणि 2-3 मिनटं राहू द्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत. प्रमाणे हळद घ्यायची आपल्या कलरला. इथं मी मटन मसाला घेतला आहे थोडा. घरची लाल मिरची आहे माझी, चा मसाला आहे, पावभाजी मसाला. छान मिक्स करून घ्यायचं. हे 2-3 मिनटं छान मसाले शिजू देऊ आणि नंतर आपल्याला वाटाणा ते शिजून घेतलं होतं, त्याची पेस्ट टाकणार आहे. चला, आपला कुकर झालेला आहे. इथं मॅश करून घेते मी. बटाटा, वाटाणा, फ्लावर, टमाटा आणि बीट घेतलं आहे मी. तर यावेळेस होतं बीट म्हणून घेतलं. तर या पावभाजीच्या निमित्ताने मुलांच्या पोटात जाईल बीट. वाफ जाऊ दे ना थोडी. तर चला, छान मिक्स झालं. थोडे थोडे वाटाण्याचे बघा असं ठेवलं आहे मी, तर छान वाटतं खायला दाताखाली आलं का. आणि बीटमुळं छान कलर आला. तर मी पहिल्यांदाच बीट वापरलं. यात टाकून घेते मी आता. चला, इथं मिक्स करून घ्यायचं. चला, इथं पावभाजी रेडी आहे. बीटमुळं खूप छान कलर आला. तर चला, आपली पावभाजी झालेली आहे. घेतलं आहे बटर. आपली पावभाजी रेडी आहे. आता इकडं पाव आपल्याला हे करून घ्यायचे थोडे हळूहळू. तर चला, इथं असे पाव मी आता गरम करून घेते. दोन तीन टाकायचे. चला, आता याच पद्धतीने सर्व पाव मी म्हणजे भाजून घेणार आहे. चला, इथं बटर आणि आपली पावभाजी रेडी. पावभाजीची रेसिपी दिली तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. खूप छान झालेली पावभाजी. कलर बघा, बीटनी छान आलेला आहे. चला, या जेवायला.
चला, अवघे 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे. कुकरमध्ये इकडं लावून द्यायची भाज्या शिजायला. अवघे 10 ते 15 मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते. तर कुकरमध्ये भाज्या शिजून घ्यायच्या आणि एकीकडे लगेच आपला मसाला फ्राय करायचा. तर अवघे 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, बाय बाय.